मुराद साहेब, तुम्हाला जी ही गाय दिली मी, तर माझा व्यवहार मी कसा केला तुम्ही जरा शेतकरी बांधवांना सांगा.
anwarbhai, आत्तापर्यंत यूट्यूब चॅनल असे भरपूर बघत आलेलो आहे आम्ही, पण तुमचा चॅनल बघितल्यानंतर आणि तुमची जी गायांची व्यवहाराची पारदर्शकता आहे ती आम्हाला खूप आवडली. त्या अनुषंगाने आम्ही इथपर्यंत आलो आणि ते आज प्रत्यक्षात अनुभवलं पण आम्हाला मिळालं का गाई पण तुम्ही व्यवस्थित घेऊन दिली आणि व्यवहार पण तुमचे चोख आहे, निर्मळ आहे, कुठल्याही प्रकारचा याच्यात शेतकऱ्यांची फसवणूक होत नाही. तेव्हा शेतकरी मित्रांनो, माझं सगळ्यात जास्त तुम्हाला सांगणं असं राहील का तुम्ही गाय घेताना ह्या चॅनलला जास्तीत जास्त सर्च करून तुम्ही गाय घ्या आणि व्यवहार हा तुम्हाला एकदम पारदर्शक मिळतो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी anwarbhai आपलं सर्व शेतकरी बांधवांचं साईबाबा डेअरी फार्म या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर साईबाबा डेअरी फार्म या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, आज आपल्याकडे यूट्यूबला बघून सोमनाथ मुरादे साहेब हे खडकेवा घेऊन आले होते. तर आज आपण यांना ही गाय दिली, ही गाय दिली बघा.
नमस्कार.
तर मुराद साहेब, तुम्हाला जी ही गाय दिली मी, तर माझा व्यवहार मी कसा केला तुम्ही जरा शेतकरी बांधवांना सांगा.
anwarbhai, आत्तापर्यंत यूट्यूब चॅनल असे भरपूर बघत आलेलो आहे आम्ही, पण तुमचा चॅनल बघितल्यानंतर आणि तुमची जी गायांची व्यवहाराची पारदर्शकता आहे ती आम्हाला खूप आवडली. त्या अनुषंगाने आम्ही इथपर्यंत आलो आणि ते आज प्रत्यक्षात अनुभवलं पण आम्हाला मिळालं का गाई पण तुम्ही व्यवस्थित घेऊन दिली आणि व्यवहार पण तुमचे चोख आहे, निर्मळ आहे, कुठल्याही प्रकारचा याच्यात शेतकऱ्यांची फसवणूक होत नाही. तेव्हा शेतकरी मित्रांनो, माझं सगळ्यात जास्त तुम्हाला सांगणं असं राहील का तुम्ही गाय घेताना ह्या चॅनलला जास्तीत जास्त सर्च करून तुम्ही गाय घ्या आणि व्यवहार हा तुम्हाला एकदम पारदर्शक मिळतो.
तर आपण कोणत्याही शेतकरी बांधवांची फसवणूक करत नाही किंवा धोकाधडी करत नाही की फ्रॉडगिरी करत नाही. तर हा आपण जो व्यवहार केला हा सरळ सरळ एकदम व्यवहार उघडपणे केला, काही रुमाले रुमाल खाली हात घालून वगैरे व्यवहार केला नाही. तर ह्या गायची किंमत सरासरी तुम्हाला कितीपर्यंत दिली मी गाय?
एक लाख एक लाख दहा हजार पर्यंत आपण गाय घेतली.
मार्केटमध्ये ह्या गायची किंमत किती झाली असती सध्या?
आज ह्या मार्केटमध्ये आपण जर बाजारात घेतली असती तर निश्चितच वीस एक हजार रुपये गाय मला पुढे घ्यावं लागली असती, पण ही जागेवर तुम्ही खरेदी करून देतात ना, त्यामुळं थोडंसं रेंज व्यवस्थित मिळते आणि प्रत्यक्षात आपल्याला गायी सगळी बघायला मिळते.
घ्यावी लाग घ्यावं लागली असती. हां हां. तर म्हणजे मी तुमचा वीस हजारचा फायदा केलाच.
हो, वीस हजारचा तुम्ही निश्चितच फायदा करून दिला.
तर तुम्ही माझ्याबद्दल शेतकऱ्यांना काय म्हण म्हणता की anwarbhai पैसे तुम्ही या वाराला यायला पाहिजे की नाही पाहिजे?
तुम्ही निश्चितच anwarbhai यांच्या माध्यमातून भरपूर गाया खरेदी करा आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे गाया उत्तम बघून देतील ते. जास्तीत जास्त दुधाच्या गाया त्यांच्याकडे अवेलेबल असतात.
तर शेतकरी मित्रांनो, एक प्रकारे तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, आपण कोणत्याही प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूक करत नाही आणि आपला जो व्यवहार आहे एकदम पारदर्शकपणे असतो. सगळ्यात जास्त लोणी मार्केटमध्ये मला कस्टमरची गरज असेल तर मला असेल, बाकीचे मी कोणाला सांगत नाही. पण माझ्याकडे जर तुम्ही एकदा आले ना, शंभर टक्के मी तुम्हाला चांगलीच गाय देणार, एकदम गॅरंटेड. आणि ह्या गायीची आता मी बोली दिलेली त्यांना सडमुखे आणि अंगपडी, तर तुम्हाला सोमनाथ भाऊ, तुम्हाला मी बोलीला बांधून आहे की नाही?
हा, हे बोलीला आम्ही बा- तुम्ही बांधून येत बांधून बरोबर.
तर ह्या गाईची आपण आहे ना अंगपडी आणि सडमुखीची बोली दिलेली आहे. म्हणजे अंगपडी आणि सडमुखी झाली तर त्याची गॅरंटी आपण घेणार, शेतकऱ्याला नुकसान होऊन देणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही एकदा माझ्या चॅनल साईबाबा डेअरी फार्मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस झिरो एक सत्तेचाळीस. तुम्हाला नंबर एकदा परत सांगतो, माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस झिरो एक सत्तेचाळीस. आणि माझा पत्ता आहे कोलार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. पत्ता परत एकदा सांगतो, कोलार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. तर गाई खरेदी करण्यासाठी तुम्ही शेतकरी मित्रांनो मंगळवारी मार्केटमध्ये येऊ शकता. तसेच मला तुम्ही कॉन्टॅक्ट करून माझ्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊ शकतात आणि माझ्याकडून तुम्ही गायांसाठी माहिती म-, मिळवून घेऊ शकतात. आणि गाईला कसा आजार होतो, गाईला मस्टडीज कशी होती आणि गाईची बॉडी स्ट्रक्चरमध्ये रिॲक्शन कसं होतं, याला लंपी कसा कशामुळे होतो, या प्रकारचे मी तुम्हाला आयुर्वेदिक फॉर्म्युले पण देईन. पण त्यासाठी तुम्हाला माझ्याकडून गाई खरेदी करावं लागेल. तर आपल्याकडे एकदम जे काम असतं एकदम तज्ज्ञ पद्धतीने काम असतं, शास्त्रीय पद्धतीने आपण काम करतो. आपल्याकडे वैद्यकीय प्रशासकीय पण आहे आणि आपल्याकडे सगळे माणसं पण अवेलेबल आहे. गाईला काही प्रॉब्लेम झाला तर आपल्याकडे मोठे मोठे एम डी डॉक्टरचे पण सल्ले असतात. आणि त्या प्रकारे माझा अनुभव अठरा ते वीस वर्षाचा अनुभव आहे मार्केटमध्ये. त्या अनुभवानुसार मी पण तुम्हाला आयुर्वेदिक पद्धतीने गाई खरेदी करून देणार तुम्हाला. तर शेतकरी मित्रांनो, तर चला आपण सागर भाऊशी एकदा बोललो त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही महत्त्वाचा वेळ दिला, तुम्ही माझ्यापर्यंत आले.
काही नाही
आता एकदा फक्त इथून पुढं माझ्याकडे येत जा आणि मी तुम्हाला अशाच टॉप क्वालिटीच्या गाय देत जाईन.
नाही काहीच अर्ज इथून पुढे तुमच्याकडेच येत राहू, इथूनच गाय खरेदी. हो.
आणि माझ्याबद्दल फक्त एकदा शेतकरी बांधवांना एक सल्ला द्या.
शेतकरी बांधवांनो, आज तुम्ही बघताय मी प्रत्यक्षात ही गाय यांच्याकडून खरेदी केली, व्यवहार व्यवस्थित करून दिला त्यांनी. त्याच्यानंतर गायी पण पारखून देतात. बळच ते आज शेतकऱ्यांच्या माथी गाया मारत नाही. जी चांगली गाय आहे त्यांचं नाव जिथं होईल अशाच गाया ते देतात. तेव्हा तुम्ही जास्तीत जास्त गाय यांच्याकडून येऊन खरेदी करू शकता. धन्यवाद.
चला, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.